गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? आज आहे रक्षाबंधन आणि आज रक्षाबंधन घरातलं सगळं आवरून गौरांगला वगैरे छान अशी राखी बांधून मी पण राखी बांधले. आणि आता आम्ही आलोय, आज सोमवार असल्यामुळे आम्ही चाललोय शंकराचं मंदिरकडे, शंकराचं दर्शन घ्यायला. आणि ते मंदिर इतक्या उंचावरती आहे आणि इतकं वातावरण, एवढ्या उन्हात सुद्धा वातावरण इतकं मस्त आहे की नाही. तुम्हाला इथून मी दाखवते मंदिर कुठे आहे ते. ते बघा तिकडे दिसतं काय, एवढ्या डोंगरावरती आपल्याला जायचं आहे. त्याच्या अगोदरच मोठासा घाट लागतो, सगळीकडे सगळीकडे असं घाटाचं वातावरण आहे आणि ह्याच्यातून आपल्याला पूर्ण पार करत जायचं आहे त्या डोंगरावरती. बघू शकता तुम्ही, एवढ्या मोठ्या डोंगरावरती आपल्याला जायचं आहे गाडी घेऊन. तर चला जाऊया डोंगरावरचं वातावरण, तिथलं ॲटमॉस्फिअर तुम्हाला दाखवते मस्तपैकी असं. आणि एवढ्या उन्हात छान वाटते ना, ऊन लागतं काय गौरांग?
होय लागते.
लागते काय? एकदम काय डोंगर, काय झाडी, फक्त हॉटेलच नाहीये, नाही तर मस्त सगळं वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे. कोणी जर मला अजून इथला पूर्ण ॲड्रेस जो आहे ना तो मी तुम्हाला पाठवून देते, एक वेळ नक्की भेट द्या. मस्त वातावरण आहे, जाईपर्यंत गेल्यानंतर तरी वातावरण मस्त तिकडचं आणि मंदिर वगैरे छान असायलाच पाहिजे, कारण की एवढ्या दरीतून खोऱ्यातून एवढं हे शंकर एवढं लांब जाऊन का बसले असतील? चला ते बघायला जाऊया. चला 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 पटापट चला, मला कधी एकदा बघतोय असं झालं. गाडी इकडं आहे आपली. आणि आजचा माझा लुक कसा वाटतो ते पण कमेंट करून सांगा. घागरा चोली, चोली नाहीये, घागरा आणि वरती टॉप आहे. तर आजचा लुक कसा वाटतो कमेंट करून सांगा आणि पटकन जाऊया चला मंदिराकडे. चलो चलो जल्दी आ जाओ, या या पटापट जाऊया असं मस्तपैकी. चलो let's go. हे बघा असं ना सगळीकडे झाडी, डोंगर,
माणसं
माणसं, काय झाडी काय डोंगर काय माणसं.
काय माणसं.
आज इकडे बहुतेक यात्रा आहे. आपण आता डोंगरावरती पोहोचलोय. गाडी चढे ना, एवढा चढ आहे. अजून थोडंसं अंतर आहे वरती जायला. फायनली आपण इकडे पोहोचलेलो आहोत. वारं तर इतकं आहे ना, वारं पण आहे, ऊन पण आहे. जरा ओढणी घेते डोक्यावरती. आणि आत्ता जाऊया मंदिरकडे. इकडे घरं वगैरे असं काय नाहीये. इकडे गाडी पार्किंग केली, खूप गर्दी पण आहे. आणि थोडंसं आम्ही नाही ते गाडी वगैरे लावली, पाणी वगैरे पिलं. आणि मग मिस्टरांना बोलले की बॉटल घ्या, उन्हा ऊन आहे त्याच्यामुळं पाण्याची गरज आहे. हे बघा कसलं भारी वातावरण आहे माहिती आहे. वाता ऊन आहे पण जाणवत नाही इतकं. आणि हा रस्ता ना आत्ता केलेला आहे, कारण की अजून सगळं ना चिखल पूर्ण रस्ता झालेला पण आहे. आणि मला भक्ती खेचा लागले, मला आता चालायला होईना झाले. इकडे वरती गाड्या सोडत नाहीयेत आणि भक्ती मला ओढते.
खूप मोठा घाट आहे. घाट म्हणण्यापेक्षा ना घसरगुंडी करत येता वेळी जर आले ना डायरेक्ट गाडीजवळ येते. बघू तसं होतंय काय. भक्तीनं चप्पल, मी तरी चप्पल काढली नाही, कारण की इथे ना खडी, बारीक खडी आहे ना, ती खूप रुतत होती आणि एका साईडला चप्पल काढायची होती आणि दुसऱ्या बाजूने जायचं होतं. म्हटलं नको, परत ताप झाला तरी चालेल, पण मी चप्पल पायरीपर्यंत घालून जाणारच.
मी घातले कारण माझ्या भावाची ट्वेल्थ आहे, त्याच्यासाठी मी त्याच्या एक्झाम व्यवस्थित जाऊ दे ह्यासाठी मी घातलं चप्पल नाही.
ग बाई, असं नसतं बाळ. हे बघा कसलं, मला तर इतकं मी असं म-, मी माझं मला दोष द्यायला लागले की मी इतक्या जवळ असून मी इथे का आली नाही एवढ्या वर्षामध्ये.
ऊन तर इतकं प्रचंड होतं की म्हातारे जे आजी लोक होते ना त्यांना चक्कर येत होती.
हा, मंदिरच्या इथे ना तसं होते, कारण की च-, चढ आहे ना पूर्ण आणि गाडी खूपच, हे बघा इकडं असं गाडी खूपच लांब पार्क करावी लागते. तर वयस्कर जी लोकं येत आहेत ना, ही आजी एक आहे आमच्या समोरच, आणि वरती आपण चढलोय तर इथून आपल्याला आता मंदिरमध्ये जायचंय. मी ती ओढणी वगैरे सगळी गुंडळून घेतली, कारण की मला चालायलाच येईना अशी परिस्थिती झाली माझी.
तिथं शूटिंग वगैरे अलाउड नाही. तिथे हे सुद्धा नव्हतं, काय म्हणतात,
काय
मोबाईल व्हिडिओ शूटिंग अलाउड नव नव्हतं तिथे.
चोरून केलेला व्हिडिओ आहे हा, म्हणजे इथंपर्यंत होतं, इथून वरती थोडंसं पायऱ्या चालून वगैरे आता जायचं आहे ना, तर तिथं बोर्ड अगोदरच लिहिला होता मंदिर नंदी बघा नंदी, आणि ओरिजिनल जसं आहे तसंच आहे, इथे बाकी काही केलेलं नाहीये, म्हणजे मंदिर वगैरे बांधलेलं नाहीये.
हो.
त्यावेळेला शंकर येऊन इथे बसले असतील ना, तसंच ठेवून दिलेलं आहे ते
हिरवगार निसर्ग, अभयारण्य किती मस्त आहे बघा.
अभयारण्य. खरंच इथे जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा कसलं वातावरण होत असेल. हे बघा इकडे मंदिर, इकडे पोलीस पण आहेत, आर्मीवाले पण आहेत, लेडीज पण आहेत. रांग करून जायचं आहे. चल भक्ती पटपट पटपट पुढे. एक पाण्याची बॉटल पूर्ण संपली, एवढं ऊन आहे, पण ऊन आहे पण जाणवत नव्हतं एवढं, अ, वारं होतं, कारण की उंच टेकडी आहे ना, त्याच्यामुळं वारं खूप होतं. छत्री राहत नाही हा इथे वरती आल्यानंतर, एवढं वारं आहे. हे बघा मंदिर इतकं, आणि इथे ना मूग वगैरे असं काय काय तरी असं हे केले, ते मला काय माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी काय ते घेऊन आलेले नाहीये.
हे बघा किती मोठं टिळा लावलाय मला दोन. सगळ्यांना असं पसरलं होतं पण मला इतका मोठा टिळा. खाली जाता इतकी गर्दी होती ना तोपर्यंत मी तर खाली ऑलरेडी पोचली. मम्मी तर एकदम हळूहळू उतरत होती.
सगळीजण माझ्या मागून मागून येऊन पुढे जात होते आणि मी मात्र हळूहळू हळूहळू खाली आल्यानंतर भक्तीला दिसलं घड्याळ. तर तिला असं पण घड्याळ तिचं खराब झालं होतं, ती कशी पण टाकते, म्हणजे घरी आल्यानंतर ना असं उभं राहून घड्याळ टाकते, मग ते कसं राहील. आणि मी ना थोडंसं माझं बी पी हाय झाल्यासारखं झालं, मला श्वास घ्यायला पण येईना आणि सोडायला पण येईना असं झालं उतरल्यानंतर. मग खाली उतरल्यानंतर थोडंसं पाणी प्यायले, थोडा वेळ बसले तिथे आणि प्रसाद वगैरे होता, पण प्रसाद आम्ही ना ती भात वगैरे असं होतं सगळंच, पण आम्ही ते काही घेतलं नाही. प्रसाद घेतला, ती हुग्गी असते ना स्वीटमधली, त्याला हुग्गी म्हणतात, स्वीटमधली खीर असते ती, ती थोडी थोडीशी घेतली होती. आणि बघ तिकडं आणि येताळी मग म्हटलं थोडंसं मला ना शेंगदाणे खायचे होते, शेंगदाणे आणि स्वीटकॉर्नचं तिथं होतं, तर मी शेंगदाणे हा कप ना वीस रुपयाला, तर हा एक कप मी शेंगदाणे घेतले होते, त्याच्यातले सगळे जरा जरा सगळे खाल्ले. आणि तिथं मुलांचं खेळायचं वगैरे होतं. आत पहिलं भक्तीला हे खूप आवडायचं, पण आता नाही, आता नको म्हणते. किती छान ना, उंच टेकडावरती आहे ना त्याच्यामुळे
मी नवीन घड्याळ घेतलं. हे बघ, मी पिंक कलरचं घेतलं, माझ्या ड्रेससोबत मॅच होणारं.
छान छान. चला जाऊया, चल. कसलं मला असं ना मागे वारं पुश करायला लागलंय असं होतंय. लहान मुलांना ना तिथं पोलीस पण सांगत होते, महा-, लहान मुलांचा हात सोडू नका, कारण की वारं खूप आहे ना, तर पटकन मूल खाली पडायचं वगैरे. आणि साईडनं ना असं काही त्यांनी असं अजून बांधलेलं वगैरे नाही आहेत.
एक मुलग्याचा तोल गेला होता, तो पाय घसरला, तो पडायला तोपर्यंत धरलं त्याला.
हम्म. त्यांच्या बरोबर होतं ना, त्यांना धरलं आणि त्यालाच उलट मारायला लागले त्यांनी. तिची मम्मीने दिला कानाखाली त्याच्या एक लावून. आणि इकडे थोडंसं गाडीजवळ आल्यानंतर मस्तपैकी दगड होता मोठाच्या मोठा, मी तिथे जाऊन जरासं फोटोशूट करूया. फोटोशूट असं का माझं का रोजचंच असतंय ना, तुम्ही कंटाळाल बघून बघून. तर ही ओढणी ना मला खरंच खूप परेशान करायला. जाऊ दे तिकडे, भक्ती घे कॅच,
वन टाकली बघा. माझ्याकडे जे वस्तू असेल ना ती, जे वस्तू नको असेल ना ती माझ्याकडे फेकायची.
नको असेल ती.
आता ते हे टाकले ना, थोड्या वेळानं आता ते केसवरती बांधणार, परत ते आता मोबाईल बिबाईल सगळं टाकून देणार बघा आमच्याकडे.
व्हिडिओ झाला की माझं काम झालं, मग बाकीचं तुम्ही बघा.
मी
दगडावरती बसूया जरा. खाली ना खरंच म्हणजे बघण्यासारखं होतं. आणि जे हिरवा कलर हा जो आहे ना, हा तुम्ही कलर करूच शकत नाही. निसर्गाचा जो कलर, ओरिजिनल कलर जो देवाने दिलेला आहे ना, तो आपण किती जरी म्हटलं पेंट करतो किंवा मॅच करतो तर नाहीच होऊ शकत.
मा बेटी बघा बसले दगडावरती.
दोन माकडं बसलेली आहेत,
कुठला माकड आहे ते पण सांगा, हिरवा काय तो गोल्डनवाला.
<laughs> कमेंट करून सांगा काय.
हा.
वारं इतकं होतं की माझी केस मला सांभाळता येत नव्हती.
छान दृश्य होतं. इकडे मस्तपैकी मिस्टरांनी फोटो वगैरे काढले.
खालचं काही दिसत नव्हतं, डायरेक्ट आसमान डायरेक्ट.
आसमान के नीचे.
कोण छान दिसते जरा सांगा, मी काय मम्मी?
माझी लेक.
माझी लेक म्हटलं तर तूच असणार पहिली.
अगं माझी लेक कसं म्हटलं मी. तर थांबा एक मिनटं बघते. मस्तपैकी दर्शन झाले आणि मी एवढ्या मोठ्या दगडावरती येऊन बसले.
चला आपण जाऊ.
मला आता उभं राहायला येईना माझ्या घागऱ्याने. ऐक बघितलं का किती मोठ्या डोंगरावरती आले मी. आणि त्याच्यात आता ना आलाय पाऊस. हे रे रे पावसा, अरे थांब रे पावसा, मी उतरते पहिला.
व्हिडिओ करायला
हे बघा इकडे आणि ह्या ठिकाणच्या इकडे. चला पाऊस मोठाच आला, गाडीत जाऊया चला पहिला.
गाडीत जाऊया. हा दादा
अगं हो तुझा व्हिडिओ करणार. भक्तीला घाबरून पाऊसच गेला. तिकडे ऊन आहे, इकडे पाऊस पडायला लागलाय. दर्शन वगैरे छान झालं आणि तुम्ही पण एक वेळ नक्की भेट द्या. हा बघा इकडे आमचा बॉडी बिल्डर. तर तुम्ही पण एक वेळ नक्की भेट द्या. हे बालिंगा आहे ना, तिथून थोडंसं पुढे म्हणजे माझ्या घरापासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. मला हे सजेस्ट केलं होतं मंदिरकडे जा म्हणून. तर अरे गाडीत चला, भिजू नका. तर मेसेंजरला मला मेसेज करून आहेत ना एक, त्यांचं नाव विसरले सॉरी, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की ह्या मंदिरच्या इथे जाऊन ना या म्हणून. अरे पळा पळा पळा, खरंच खूप मोठा पाऊस आला. चला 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 गाडीत जाऊया पहिला. गाडीत जाऊन सांगते तुम्हाला कोणी मला सजेस्ट केलं होतं, त्यांचं नाव विसरले. व्हिडिओ बघितल्यानंतर राग मानू नका. तर ते मला भरपूर असे सीन टाक सांगतात, तिकडे जा तिकडे जा म्हणून. का थांबा थांबा पहिलं गाडीत बसूया. ऐ
युवराज युवराज पाटील नाव त्याचं.
युवराज पाटील, हा युवराज पाटील सर आहेत ना, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं इथं जाऊन या, छान स्पॉट आहे, मंदिर आहे. तर thank you sir, खरंच खूप छान स्पॉट आहे, मंदिर पण छान आहे. भक्तीचं ना काय झालं माहिती आहे का, सगळं भिजलं. भक्तीचा व्हिडिओ करायचा होता, शॉर्ट व्हिडिओ, तर तो ना करायला मिळाला नाही, तर त्याच्यामुळे भक्ती झाली नर्वस.
रुमाल दे बा, रुमाल.
तर करायचं आहे आता म्हटलं तुम थोडंसं हा व्हिडिओ बनवूया आणि मग तिचा करूया. तोपर्यंत पाऊस आला, मग काय करू, गाडीत आले. पाऊस थांबला की परत उतरायचं खाली आणि मग करायचा तिचा व्हिडिओ. तेच तिला सांगते मी.
दर्शन पण छान. मंदिर कसं वाटलं तुम्हाला?
बेस्ट.
बेस्ट ना? तर मिस्टरांनी दोन मिनटं थांबा, तिचा व्हिडिओ करते ना, मला खाईल ती जाईपर्यंत.
चलो निकाले. हा खाली करूया ना, खाली बघ.
खाली थांबायचं अजून,
खाली गर्दी आहे पप्पा.
खाली थांबा ना दोन मिनटं थांबूया आणि मग जाऊया.
जायपर्यंत थांबायला पाहिजे.
तिचा व्हिडिओ पहिला करूया. माझं नाही झालं तर एसी लावा जरा. पाऊस बाहेर पडतोय पण गरम पण होते त्याच्याबरोबर खूप. थोडीशी काच खाली घे. सगळी कॅमेऱ्यावरती पण सगळा पाऊस झाला. दोन मिनिटात थोडं.
ऑफर फक्त लिमिटेड स्टॉक वर. या, पसंत करा आणि घरी घेऊन जा.
अरे थांबा, गाडी चालू केली ना तर लगेच ते चालू झालं. खरंच खूप बघण्यासारखा मस्त स्पॉट आहे. आज ना थोडंसं काय झालं होतं माहिती आहे का, माझा थोडासा मूड ऑफ होता सकाळी उठल्यापासून. आज रक्षाबंधन तर सगळं ना मुलांचं वगैरे रक्षाबंधन सगळं आवरलं, पाणी आतमध्ये आलं, काच घ्यायलाच पाहिजे वरती.
किती वाजले?
तो व्हिडिओ अपलोड केला, जेवलो वगैरे, जी माझ्याकडे आली होती त्यांना घालवलं.
बारा कुठे वाजले? बारा त्यानंच लावलं काय तर केलं.
अच्छा, पाणी पडत होतं तर त्यांना पाठवून दिलं. आणि त्याच्यानंतर मी ना गप्प बसले होते. तर मिस्टर बोलले मग चल तुझा मूड ऑफ झालाय तो चांगला करते, मग मला करतो. तर मला माहीत नव्हतं इकडे यायचं आहे ते. मी पण हा स्पॉट ना पहिल्यांदाच बघते, एवढ्या जवळ आम्ही असून पण आम्हाला माहीत नाही. अजून कितीतरी स्पॉट असे असतील की जे मला ना एवढ्या जवळजवळ असून सुद्धा माहीत नाही आहेत. तर जेव्हा घाट चालू झाला, थोडासा घाट आहे, जास्त असा घाट नाही आहे. तर आम्ही येतावेळी आमची गाडी पण धडक, आम्ही धडकलो नाही तर मागून आमच्या गाडीला एक जण फोर व्हीलरवाला धडकला. तर थोडंसं ते हे झालं. तर म्हटलं ठीक आहे, आज रक्षाबंधन आहे त्याच्यामुळं आम्ही काही बोललो पण नाही, जाऊ दे बोललो. आणि चूक आमची नव्हती, चूक त्याचीच होती, त्याच्यामुळे तो सॉरी पण बोलला. तसा एकटाच होता, मुलगा होता, तर आम्ही तेवढं मग लक्ष दिलं नाही. माझ्या मुलग्याकडून झालं असतं तर, त्याच्यामुळे जास्त मित्र बोलले राहू देत. मग तिथून आलो. त्याच्यानंतर थोडंसं घाटात आल्यानंतर मग मी म्हटलं काहीतरी स्पॉट एकदम खतरनाक असायला हवा.
टायमिंग लावून
मग गौरांगला थोडंसं थांबवलं आणि जिथून मंदिरचं असं एकदम टेक्कड होता ना त्याच्याबरोबर असं समोर गाडी थांबवली होती खाली खूप.
एवढा मिस्त्री
आणि मग व्हिडिओची सुरुवात केली. मस्त झालं दर्शन वगैरे.
पप्पा तिथं ठेवा तुमच्या.
तुला लय नाही दिवसा दिवशी करू नको घड्याळ ते फक्त हातात घालायचं असतं.
जरा पाऊस खूप मोठा आला, दाखवते थांबा एक मिनटं. आणि भक्तीला ना मी एक हजारचं दहा एक हजारची रक्षाबंधन शंभर रुपयामध्ये बागवले.
तिथे दहा आणि बाराच वाजवले फक्त. ठीक आहे,
भक्तीला मी गंडवलं, मी नाही गंडवलं, ह्यांनी ह्यांनी गंडवलंय तिला.
मी घेणार आहे घड्याळ. मी हे काय नुसतं काय तसलं का नाही. हा
काय हे भांडायला आले दोघं जण.
हम्म.
नाही, हा ते पप्पानी घेऊन दिलंय.
एक तर कॅडबरी बॉक्स पण घेतले परत.
मी दुसरं घेऊन देतो, सरळ बस.
आणि तिला सांगत होतो आम्ही की दुकानात घेऊया, म्हणजे जरी काही झालं तर दाखवता वगैरे येतं.
काय करलायस?
तर नाही, मला इथेच पाहिजे. आणि तिचा फेवरेट पिंक कलर असल्यामुळे ना तिथं पिंक कलरचे घड्याळ होते, तर घेतली मग तिथेच. तर चला, पाऊस जरासा थांबल्यानंतर आपण इथून निघूया. तुम्हाला खाली पण स्पॉट एक आहे, तळं वगैरे आहे, ते पण दाखवते तुम्हाला. लाल भडक पाणी आहे, चहा आहे चहा, ते पण दाखवते. चला जाऊया.
हा व्हिडिओ ना आजचे दोन भाग करावे लागतील मला, कारण की एका भागामध्ये खूप मोठाच होऊन जाईल तो, त्याच्यामुळे हा पहिला भाग होईल आणि तळ्याजवळ वगैरे गेलेला आणि तिथून पुढचा भाग हा दुसरा भाग असेल. तर हा पहिला मी अपलोड करून घेते आणि दुसरा मग नंतर करते, कारण की थोडंसं बघण्यासारखंच ठिकाण आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि पुढचा भाग पण नक्की बघायचा आणि हा भाग कसा वाटतो कमेंट करून सांगायचं.